प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या Shafaq education and welfare association या संस्थेच्या वतीने येवले शहरातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय वह्या व साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौलाना इस्माईल नदवी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक रिजवानभाई शेख, निसारभाई शेख, अजीजभाई शेख, शकील गाझी, फिरोज खान, जिया फारुकी, मुख्याध्यापक शेख शकील सर आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी परिस्थितीवर मात करून शालेय शिक्षणासोबत विविध कलागुण विकसित करावे, गुणात्मक विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढे यावे, असे आवाहन रईस मौलवी यांनी बोलताना केले. सदरचा कार्यक्रम जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा मुले नंबर एकच्या प्रांगणात पार पडला. यावेळी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.